नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या channel Jayram Kadam two point zero. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आतापर्यंत महाराष्ट्रात झालेले सर्व मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण ते देवेंद्र फडणवीस एक मे एकोणीसशे साठ ते दोन हजार सव्वीस पर्यंत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम झटपट आपण आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण. त्यांचा कार्यकाळ एक मे एकोणीसशे साठ ते वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट. यांचा जन्मदिन बारा मार्च एकोणीसशे तेरा. जन्मस्थान आहे देवराष्ट्री सांगली. मतदारसंघ यांचा होता कराड उत्तर, तर पक्ष होता इंडियन नॅशनल काँग्रेस. यांचं विशेषण आहे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहे आणि यांचा मृत्यू झाला पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला. महाराष्ट्राचे दु-, दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट असे हे जवळपास एक वर्ष हे मुख्यमंत्री राहिले. यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे नव्वद एकोणीसशे मध्ये झाला. तर जन्मस्थान आहे सावली बरार प्रांत, विदर्भामध्ये आहे हे, चंद्रपूर जिल्ह्यात. आणि यांचा मतदारसंघ होता सावली किंवा साहुली सुद्धा याला म्हणतात, चंद्रपूर. यांचाही पक्ष इंडियन नॅशनल काँग्रेस. विशेषण आहे की पदावर असताना त्यांचं निधन झालं चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला. आणि मग आले पी के सावंत हे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला. हे तिसरे मुख्यमंत्री आपण यांना म्हणू शकतो महाराष्ट्राचे, किंवा आपण यांना हंगामी मुख्यमंत्री सुद्धा म्हणतो. ठीक आहे. तर नऊ जानेवारी एकोणीसशे पाच यांचा जन्मदिन आहे. जन्मस्थान यांचं अ, निर्धारित नाही आहे, अधिकृत आपल्याला माहित नाही आहे. मतदारसंघ आहे चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातला. पक्ष यांचा सुद्धा इंडियन नॅशनल काँग्रेस. आणि विशेषण अल्प कार्यकाळ दहा दिवसाचा, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार साली यांचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी आपण फोटोमध्ये बघू शकतो. महाराष्ट्राचे चौथे आणि त्यांना जर हंगामी तिसऱ्यांना पी के सावंतना पकडलं तर तिसरे मुख्यमंत्री. ठीक आहे. या नंबरिंगमध्ये फारसं अ, अडकण्याचं कारण का नाही, कारण वीस व्यक्ती आतापर्यंत मुख्यमंत्री झालेले आहे आणि वीस पैकी बऱ्याचदा रिपीट रिपीट झालेले आहे. आणि रिपीट झालेले मध्ये पहिले मुख्यमंत्री आहे वसंतराव नाईक. यांचा कार्यकाळ आहे पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. सलग तीन वेळा मुख्यमंत्री झालेले आहे. यांचा जन्म आहे एक जुलै एकोणीसशे तेराचा. जन्मस्थान आहे गहुली, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे पुसद, यवतमाळ जिल्ह्यातला. तर पक्ष अर्थातच इंडियन नॅशनल काँग्रेस यांचा होता. तर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री हे यांचं वैशिष्ट्य आहे. सलग तीन वेळा ते मुख्यमंत्री राहिले. तर अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी ला त्यांचा मृत्यू झाला. पुढचे पाचवे मुख्यमंत्री आहेत शंकरराव चव्हाण. यांचा कार्यकाळ आहे एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर सोळा मे एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीमध्ये, म्हणजे एकवीस फेब्रुवारी पंच्याहत्तर ते सोळा मे एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीमध्ये दोन वर्षाच्या कालावधीत ते मुख्यमंत्री होते. चौदा जुलै एकोणीसशे वीसला यांचा जन्म झाला पैठण या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमधल्या. मात्र यांचा मतदारसंघ भोकर नांदेड हा होता. अशोक चव्हाण यांचे हे वडील होते. यांचाही पक्ष काँग्रेस आणि हे मराठवाड्याचे पहिले मुख्यमंत्री. यांचा मृत्यू झालेला आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चारला. मुख्यमंत्री झाले सहावे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे वसंतदादा पाटील. यांचा कार्यकाळ आहे सात सॉरी सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर. यांचा जन्मदिन आहे तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा. जन्मस्थान आहे सांगली, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे सांगली आणि पक्ष इंडियन नॅशनल काँग्रेस. पुन्हा मुख्यमंत्री होणारे दुसरे व्यक्ती. यांच्या आधी वसंतराव नाईक झाले आणि यांचा एक मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मृत्यू झाला. शरद पवार महाराष्ट्राचे सातवे मुख्यमंत्री झाले. यांचा पहिला कार्यकाळ आहे अठरा जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी. हे तसं पाहिलं तर चार वेळा मुख्यमंत्री झालेले आहे, दोन वेळा सलग, त्यामुळे आपण तीन वेळाचा कार्यकाळ या ठिकाणी घेत असतो. शरद पवार साहेबांचा जन्म झालेला आहे बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीसला. जन्मस्थान आहे बारामती, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे बारामती पुणे. म्हणजे हे तत्कालीन मतदारसंघ ज्यावेळेस हे मुख्यमंत्री होते, ज्या ठिकाणचे आमदार होते. ठीक आहे. शरद पवार हे हयात आहे. आतापर्यंतचे जे मुख्यमंत्री आपण बघितले ते सगळे हयात नाही आहेत. इंडियन नॅशनल काँग्रेस यांचा पक्ष जरी असला तरी काँग्रेस आय आणि काँग्रेस एस म्हणजे समाजवादी काँग्रेस, इंदिरा काँग्रेस असे त्या काळात दोन वेगवेगळे पक्ष होते. यानंतर पहिली राष्ट्रपती राजवट लागली, यांचं सरकार गेलं. तर आठवे मुख्यमंत्री झाले बॅरिस्टर अब्दुल रेहमान अंतुले. यांचा कार्यकाळ आहे नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. यांचा जन्मदिवस आहे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणतीस. जन्मस्थान आहे रायगड, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे श्रीवर्धन. पक्ष आहे इंडियन नॅशनल काँग्रेस. आणि विशेषण यांचं जर पाहिलं तर हे आहे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री आणि यांचा मृत्यू झाला दोन डिसेंबर दोन हजार चौदा ला. यांच्यानंतर नववे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे बाबासाहेब भोसले यांनी शपथ घेतली. यांचा कार्यकाळ आहे एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी.
जन्मदिन आहे सॉरी त्र्याऐंशी जन्मदिन आहे पंधरा जानेवारी एकोणीसशे एकवीस. जन्मस्थान आहे सातारा, महाराष्ट्र, मतदारसंघ नेहरू नगर, मुंबई. आता हा मतदारसंघ अस्तित्वात नाही. तर पक्ष अर्थात काँग्रेसच आणि यांचा मृत्यू झाला सहा ऑक्टोबर दोन हजार सात रोजी. ठीक आहे. वसंतदादा पाटील दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक जून एकोणीसशे पंच्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ. त्यांचा जन्मदिन, मतदारसंघ आणि हे बघितलं आपण. तर विशेषण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होणारे हे दुसरे व्यक्ती आहेत. पहिले व्यक्ती कोण आहेत? आपले वसंतराव नाईक. ठीक आहे. आता बघा, शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यानंतर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी या काळात मुख्यमंत्री होते. जन्मदिन नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस, जन्मस्थान निलंगा, लातूर जिल्हा, महाराष्ट्र, मतदारसंघ सुद्धा निलंगा आणि पक्ष इंडियन नॅशनल काँग्रेस. यांचं वैशिष्ट्य आहे हे मराठवाड्याचे दुसरे मुख्यमंत्री आहेत आणि यांचं निधन झालं पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला. शंकरराव चव्हाण दुसरा कार्यकाळ. ठीक आहे, यांच्याबद्दल आपण बघितलं जन्म पैठणला, कार्यकाळ फक्त बघूया. बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ते सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होणारे हे तिसरे व्यक्ती ठरले. ठीक आहे, आणि यांचं वैशिष्ट्य आणखी यांचा मुलगाही पुढे जाऊन मुख्यमंत्री झाला. पुन्हा एकदा शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले, तेरावे मुख्यमंत्री म्हणून सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव या काळामध्ये. ठीक आहे, यांच्याबद्दलची माहिती आपण बघितली. दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होणारे ते चौथे व्यक्ती आहे आणि चार वेळा मुख्यमंत्री होणारे ते एकमेव व्यक्ती आहे. ठीक आहे, सुधाकरराव नाईक शरद पवार चौदावे मुख्यमंत्री म्हणून सुधाकरराव नाईक यांनी शरद पवार नंतर शपथ घेतली पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते बावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव या काळामध्ये सुधाकरराव नाईक हे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. यांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे चौतीस. यांचं जन्मस्थान गहुली, महाराष्ट्र, मतदारसंघ पुसद, यवतमाळ, पक्ष इंडियन नॅशनल काँग्रेस आणि नाईक परिवारातले हे दुसरे मुख्यमंत्री होते. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे हे पुतणे होते. ठीक आहे, दहा मे दोन हजार एक ला यांचा मृत्यू झाला. पुढे पंधरावे मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांनी पुन्हा एकदा शपथ घेतली आणि सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव या काळात ते दोन वेळा मुख्यमंत्री राहिले, सलग राहिले. त्यामुळे आपण कार्यकाळ एकदाच गिनतो किंवा काय म्हणतो त्याला मोजतो. ठीक आहे. तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणारे पहिले व्यक्ती, चौथ्यांदा मुख्यमंत्री होणारे सॉरी. यांच्यानंतर मनोहर गजानन जोशी हे चौदा सोळावे मुख्यमंत्री म्हणून चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव या काळामध्ये यांनी मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचं भूषवलं. यांचा जन्म झाला तीन डिसेंबर एकोणीसशे सदतीसला. जन्मस्थान होतं दादर, मुंबई. मतदारसंघ सुद्धा होता दादर आणि पक्ष होता शिवसेना. यांचं वैशिष्ट्य म्हणजे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री. ठीक आहे, पहिलं बिगर काँग्रेस मुख्यमंत्री म्हणून हे म्हणता येईल. ठीक आहे, तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला यांचं निधन झालं. पुढचे मुख्यमंत्री आहेत नारायण तातू राणे. सतरावे मुख्यमंत्री म्हणून यांनी शपथ घेतली एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ला आणि अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ला या काळामध्ये हे मुख्यमंत्री होते, साधारण एक वर्षाच्या पेक्षा कमी काळ. तर यांचा जन्मदिन आहे दहा एप्रिल एकोणीसशे बावन्न. जन्मस्थान आहे मुंबई, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे कुडाळ मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. पक्ष आहे शिवसेना. म्हणजे आता भाजप भारतीय जनता पार्टी असला तरी त्या काळात शिवसेनेचे मुख्यमंत्री हे झालेले होते. शिवसेनेचे हे दुसरे मुख्यमंत्री होते आणि आता हे भारतीय जनता पक्षात आहेत, खासदार आहेत. यांच्यानंतर विलासराव दगडूजी देशमुख हे सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते अठरा जानेवारी दोन हजार तीन या काळामध्ये मुख्यमंत्री राहिले. यांचा जन्मदिन आहे सव्वीस मे एकोणीसशे पंचेचाळीस. जन्मस्थान बाभुळगाव, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. मतदारसंघ लातूर, पक्ष काँग्रेस आणि विशेष मराठवाड्यातील तिसरे मुख्यमंत्री आणि सत्तांतर यांनी केलं, शिवसेनेच्या कडून सत्ता हस्तगत केली. चौदा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी यांचा मृत्यू झालेला आहे. एकोणावीसवे मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे यांनी शपथ घेतली अठरा जानेवारी दोन हजार तीन ते एक नोव्हेंबर दोन हजार चार असा साधारण दोन वर्षाचा, दीड पावणे दोन वर्षाच्या कार्यकाळात यांनी मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचं भूषवलेलं आहे. यांचा जन्मदिन आहे चार सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस. सोलापूर महाराष्ट्रामध्ये यांचा जन्म झाला. मतदारसंघ होता सोलापूर दक्षिण आणि यांचा पक्ष अर्थातच काँग्रेस. पुढे हे देशाचे केंद्रीय गृहमंत्री सुद्धा बनले. यांच्यानंतर पुन्हा विलासराव दगडूजी देशमुख हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले दोन हजार चार ते दोन हजार आठ, म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार चार ते पाच डिसेंबर दोन हजार आठ पर्यंत यांचा दुसरा कार्यकाळ होता. यांच्याबद्दलची माहिती बघितली आपण. पण दोन हजार आठला मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारून यांना राजीनामा द्यावा लागला आणि मग एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून आठ डिसेंबर दोन हजार आठला शपथ घेतली अशोकराव चव्हाण. अशोकराव चव्हाण यांचे वैशिष्ट्य असं की यांचे वडील सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर पिता पुत्राची जोडी ही एकमेव आहे महाराष्ट्रामध्ये आजतागायत. ठीक आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार दहा पर्यंत यांनी दोन वेळा मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचं भूषवलं, कारण मध्यंतरी निवडणुका झाल्या आणि पुन्हा यांच्याच नेतृत्वात झाल्या, हे निवडून आले, पुन्हा मुख्यमंत्री झाले, पण आदर्श घोटाळ्यात राजीनामा दिल्यामुळं यांचा मंत्रिपद गेलं. तर अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला यांचा जन्म, जन्मस्थान आहे मुंबई महाराष्ट्र, मतदारसंघ आहे मुदखेड आणि भोकर, म्हणजे दोन ठिकाणावरून हे लढले दोन वेळा. पक्ष आहे काँग्रेस आणि विशेष वडील माजी मुख्यमंत्री होते सलग दोनदा. ठीक आहे, सलग दोनदा हे मुख्यमंत्री झालेले आहे, वडील सुद्धा दोनदा मुख्यमंत्री होते. हे गेल्यानंतर बावीसवे मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांनी शपथ घेतली. यांचा कार्यकाळ आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चौदा आणि यांचा जन्मदिन आहे सतरा मार्च एकोणीसशे शेहेचाळीसला यांचा जन्म झाला इंदूर या ठिकाणी. मतदारसंघ यांचा त्यावेळेस महाराष्ट्र विधान परिषदेचे हे सदस्य झाले होते, कारण हे होते खासदार, केंद्रात मंत्री होते, यांना इकडे पाठवण्यात आलं. अर्थात पक्ष काँग्रेस आणि खासदार असताना मुख्यमंत्री, आणि यांच्यानंतर देशात दुसरी राष्ट्रपती राजवट लागली यांच्या कार्यकाळानंतर. आणि मित्रांनो, परवाच ज्यांचं दुर्दैवी निधन झालं ते स्वर्गीय अजितदादा पवार, माजी उपमुख्यमंत्री, हे पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री झाले अकरा नोव्हेंबर दोन हजार दहाला. ठीक आहे, तर हे महत्वाचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर सलग सहा वेळा, सलग म्हटल्यापेक्षा सहा वेळा अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. ते कसे कसे झाले त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. पृथ्वीराज चव्हाण यांच्यानंतर दोन हजार चौदाला देवेंद्र गंगाधर फडणवीस यांनी शपथ घेतली. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस असा पाच वर्षाचा संपूर्ण कार्यकाळ यांनी पूर्ण केला. बावीस जुलै एकोणीसशे सत्तरला जन्मलेले देवेंद्र फडणवीस यांचं जन्मस्थान आहे नागपूर, महाराष्ट्र. मतदारसंघ आहे नागपूर दक्षिण पश्चिम आणि पक्ष आहे भाजप. भाजपचा पहिला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी काम केलं, पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. आता चोवीसवे मुख्यमंत्री.
म्हणून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. आणि या ठिकाणी दीड दिवसाचं सरकार यांचं होतं, कारण महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालेलं होतं. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे शपथ घेणार होते. पेपरला बातमी छापून आल्या आणि सकाळी सकाळीच पहाटेचा शपथविधी म्हणून आपण ते ओळखतो. त्यावेळेस स्वर्गीय अजितदादा पवार आणि या दोघांनी शपथ घेतली होती. तर दीड दिवसात ते सरकार कोसळलं. यांच्या नंतर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस या कार्यकाळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. सव्वीस जुलै एकोणीसशे साठ रोजी जन्मलेले उद्धव ठाकरे यांचं जन्मस्थान आहे मुंबई, महाराष्ट्र. यांचे मतदारसंघ विधान परिषदेचे हे आमदार होते. तर पक्ष आहे शिवसेना. ठाकरे कुटुंबातले पहिले मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे हे तिसरे मुख्यमंत्री होते. मात्र एकनाथ शिंदे साहेबांनी बंड केलं, गुवाहाटीला गेले, त्याच्यानंतर यांचं सरकार कोसळलं. पण अजितदादा पवार यांनी तिसऱ्यांदा, माफ करा चौथ्यांदा खरं तर यांनी अजितदादा पवार यांनी शपथ त्यांच्यासोबतची घेतली होती. दीड दिवसामध्ये तिसऱ्यांदा होते आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबतच दोन वेळा त्यांचा शपथविधी झाला, कारण मध्यंतरी सिंचन घोटाळ्याच्या आरोपामुळे वैतागून अजितदादांनी राजीनामा दिला होता. त्यामुळं उद्धव ठाकरेंसोबत चौथ्यांदा त्यांनी शपथ घेतली. यानंतर एकनाथ संभाजी शिंदे हे मुख्यमंत्री झाले तीस जून दोन हजार बावीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत साधारण अडीच वर्ष हे मुख्यमंत्री राहिले. यांचा जन्म झालेला आहे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट ला. जन्मगाव आहे दरेगाव, सातारा. तर मतदारसंघ आहे कोपरी पाचपाखाडी ठाणेचा. यांचा पक्ष आहे शिवसेना, शिंदे गटाचे हे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. आणि तसं पाहिलं तर शिवसेनेचे चौथे मुख्यमंत्री हे आहेत आणि यांच्यासोबत सुद्धा पुढे अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे दोन उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस ती पाचवी वेळ होती. त्यानंतर सत्तावीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला शपथ घेतली. तेव्हापासून आज तागायत म्हणजे आज आहेत तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर तोपर्यंत देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि यांच्यासोबतच स्वर्गीय अजितदादा पवार ज्यांचं परवा निधन झालं, त्यांनी सहाव्या वेळी मुख्यमंत्री पदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली होती. तर या ठिकाणी आपला व्हिडिओ संपतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कोणत्या विषय विषयावर व्हिडिओ बनवायचा ते सुद्धा कळवा. Thank you so much.